नमस्कार वायटी फ्रेंड्स, आज आपण बघूया तांदूळ आणि डाळीचा मस्त असा ढोकळा. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. यासाठी लागणारं साहित्य असं आहे, एक वाटी तांदूळ घेतला आहे मी, आपला रेग्युलर घरातला तांदूळ. आणि मी त्याच्यामध्ये आता हरभऱ्याची डाळ टाकते, एक दोन चमचे पोह्याचे आणि थोडेसे मेथीदाणे, अगदी थोडेसे. आणि आता हे स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजवणार आहे. रात्री भिजवलेले तांदूळ आता हे असं मी पाण्यातनं काढलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये मी मिरची घातली आहे, एक दोन चमचे आपला रेग्युलर रवा, दोन ते चार चमचे घातला आणि एक तीन चार चमचे दही घालणार आहे मी. घरचंच दही आहे, एक दोन तीन चमचे घाला. आणि हे मिक्सरला मिरची घातली आहे मी. आणि आता मी हे मिश्रण वाटून घेते. मिक्सरमध्ये वाटण असं झालं आहे. आणि मी आता हे पंधरा ते वीस मिनटासाठी झाकून ठेवलं होतं. तर थोडं मी मिरची वाटताना घातली होती, तरीसुद्धा मी एक थोडी मिरची घालते, तिखट कमी होती म्हणून. थोडीशी साखर, थोडंसं तेल पण घालायचं याच्यामध्ये आणि थोडंसं आलं किसून घालायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आता इनोचं पॅकेट घालायचं आहे. अख्खं एक पॅकेट घातला तरी चालेल. माझ्याकडे आता थोडा होता हा इनो, मी तो घालतीये. म्हणजे एका पॅकेटमध्ये मी अजून एकदा बनवला होता. थोडंसं पाणी आणि तर छान मिक्स करायचे, पटपट मिक्स करायचं इनो घातल्यानंतर. मीठ घालायचं विसरलं माझं, मीठ एक घालते, चवीनुसार मीठ. आता हे तयार झालेलं बॅटर एका प्लेटला मी तेल लावून तयार करून ठेवलेलं आहे. ती प्लेट त्याच्यात ओततीये, सगळं बसेल हे पीठ. आणि आता हा ढोकळा मी वाफवायला ठेवणार आहे. ढोकळा वाफवायला ठेवण्यासाठी मी इकडे पाणी गरम करून ठेवलेलं आहे कुकरमध्ये आणि एक स्टँड ठेवलेला आहे. तर आता मी ही प्लेट याच्यामध्ये ठेवते आहे.
आणि ह्याच्यावरती झाकून ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ढोकळा वाफवून घेणार आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण जरा बघूया की ढोकळा तयार झाला आहे का. सुरीला काही चिकटत नाही याचा अर्थ तयार झाला आहे. हे बघा, छान फुगला आहे. आता मी याच्यासाठी फोडणी करून घेते वरून घालण्यासाठी. आता ढोकळा आपला झालेला आहे, त्याला कट करून घेते आणि याच्यावरती आपल्याला फोडणी ओतायची. ते कट करून झालेलं आहे. आता मी याला फोडणी एक बनवली आहे, तेल, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि मोहरी घालून आणि साखर, थोडासा लिंबू पिळायचा आणि थोडंसं मीठ. या पाण्याच्या चवीनुसारच तेवढंच मीठ घालायचं आहे. आणि हे आता ही फोडणी याच्यावरती अशी टाकायची. तुम्हाला जर ड्राय आवडत असेल तर तुम्ही नुसतं ड्राय केला तरी चालेल, पाणी न टाकता फक्त रेग्युलर तेलाची फोडणी.
अशा पद्धतीच्या ढोकळ्यावर कधी गडबड असेल तर फोडणी न करता पीठ वाफवायला ठेवण्यापूर्वी फक्त लाल तिखट भुरभुरू शकता किंवा मेथकूट असेल तर तेही भुरभुरला आणि वाफवायला ठेवला तर खूप छान लागतो. नाश्त्याचा एक वेगळा पदार्थ आहे, नक्की करा आणि कसा झाला आहे ते सांगा.